सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता दुसरी ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या समाजातील सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व विद्यार्थ्यांच्या पालकमंडळींना एक खुशखबर मिळणार आहे. आणि ती खुशखबर अशी आहे की दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून सेवा साधना गुरुकुलमध्ये इयत्ता दुसरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी निवासी उन्हाळी वर्ग सुरू होत आहे. या निवासी उन्हाळी वर्गाचा उद्देश काय? तर याचा उद्देश असा आहे की जेव्हा विद्यार्थी परीक्षा दिल्याच्या नंतर घरी जातात तेव्हा त्यांना कुठलीही दिनचर्या नसते, कुठलीही रुटीन नसते. तेव्हा विद्यार्थी उठले की सारखा मोबाईल बघत राहतात, नाहीतर टी व्ही बघतात, नाहीतर मग उन्हामध्ये कुठंतरी खेळायला जातात आणि शेतामध्ये भटकत राहतात. म्हणून विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रुटीन मिळावी, ते पुन्हा एकदा शालेय वातावरणामध्ये, शैक्षणिक वातावरणामध्ये, अभ्यासाच्या वातावरणामध्ये यावेत, म्हणून आपण सेवा साधना गुरुकुलमध्ये उन्हाळी वर्ग सुरू करत आहोत. हा या उन्हाळी वर्गाचा उद्देश आहे. या उन्हाळी वर्गाचे फायदे काय? तर इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी या वर्गातील विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षांची तयारी त्यांची घेणार आहोत. जसं पाचवीला स्कॉलरशिप परीक्षा आहे तर तशा अनेक शालेय स्पर्धा परीक्षा आहेत, तर या स्पर्धा परीक्षांची तयारी आपण या उन्हाळी वर्गात या विद्यार्थ्यांची घेणार आहोत. त्याचबरोबर जे विद्यार्थी सहावी, सातवी, आठवीमध्ये असतील त्या विद्यार्थ्यांची एन एम एम एस या स्कॉलरशिप परीक्षेची तयारी होईल. याचबरोबर इतर शालेय स्पर्धा परीक्षांची तयारीसुद्धा या विद्यार्थ्यांची होईल. म्हणजे सहावीपासूनच विद्यार्थी एन एम एम एस या स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करतील. आणि या उन्हाळी वर्गामध्ये असे काही विद्यार्थी येतील की जे दुसरी ते आठवीपर्यंत शिक्षण घेत आहेत, या वर्गामध्ये आहेत, पण त्यांना लेखन वाचनामध्ये अडचणी आहेत, ज्यांचा बेस कच्चा आहे. तर अशा विद्यार्थ्यांचा बेस पक्का करण्यासाठी, त्यांना लेखन वाचन शिकवण्यासाठी, त्यांची तयारी करण्यासाठी सुद्धा आपण त्यांचा एक सेपरेट गट करणार आहोत. एक वेगळा गट त्यांचा करून त्यांना बेस पक्का करण्यासाठी आपण प्रयत्न त्यांचा करणार आहोत, त्यांना लेखन वाचन शिकवणार आहोत. म्हणजे जे विद्यार्थी खूप टॉपला आहेत अभ्यासामध्ये त्यांना शालेय स्पर्धा परीक्षांची तयारी आपण शिकवणार आहोत आणि जे विद्यार्थी अभ्यासामध्ये कच्चे आहेत त्यांचा बेस आपण पक्का करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. ज्या पालकांना असं वाटतं की आपण सेवा साधना गुरुकुलमध्ये दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून आपल्या मुलाला उन्हाळी वर्गामध्ये पाठवायचं आहे, त्यांनी सेवा साधना गुरुकुलाशी संपर्क करावा. या ठिकाणी सर्वांनाही खुशखबर सांगून थांबतो. धन्यवाद.